हे खूप कंजूस आहेत, सर्व अगोदर येऊन बसले आहेत आम्हाला टाकून.
बसलोय मांडी घालून. कंजूस ना, हा हरवला होता ते पण सांग. पाय दुखतात रे, पाय दुखतात.
आणि खाऊन पण झालं यांचं बघा, खाऊन पण झालं सगळं.
खाऊन झालं तर का असं कोण खाल्लं ना?
इकडे धरण आहे ह्या साईडला आणि इकडे कडा आहे, सह्याद्री कडा पूर्ण. आणि इकडे
फोटो काढायचं.
तर
नका करू. Like share subscribe. No no करा.
हे कट करा, हे कट कर, ओके कट कर.
बोला.
आमचे कवडे मारायला झालेत, कवडे. ही आहे काठी.
आणि हे बघा आमचे रामदास बाबा, रामदास बाबांनी आता कपडे घालून आहेत पण आपल्याकडे.
ह्याच्याला.
नमस्कार मित्रांनो, तर मी सिद्धेश तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कोकण सह्याद्रीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण मुंबईलाच आहेत अजून आणि आज आपण प्लॅन केला होता पंधरा तारखेला फिरायला जायचं मुलांनी, म्हणजे आमची दहावीची बॅच आहे, आपल्याच पाचल हायस्कूलची आहे. तर सर्वांनी प्लॅन केला फिरायला जायचा माथेरानला. तर आज म्हणजे मला असं वाटतंय की आमचा प्लॅन आज सक्सेसफुल होणार असं वाटतंय, कारण का मी खूपदा मुंबईला आलो आणि खूपदा मी प्लॅन केले, पण कधी आमचा प्लॅन झाला नाही भेटायचा, फिरायला जायचा. तर आज झाला आहे, तो पण एकदम लांबचा दौरा आहे, म्हणजेच की माथेरानला. तर आता सर्वजण येतील, एक आला आहे पुण्यावरतून आला आहे आणि काही जण आहेत दिव्याला, तर काही जण इथलेच आहेत ह्या साईडचे. तर आता मी माहीमवरतून दादरला जाणार, दादरला काही जण भेटतील, मग तिथून आम्ही डायरेक्ट मग कल्याणवरून आम्ही पिकअप करणार काही काही जणांना दिव्यावरतून. तर बघा आजचा आपला लुक
चांद तेरी रोशनी.
कसा वाटतोय सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि सर्वांना मेन म्हणजे पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी इंडिपेंडन्स डे. तर चला डायरेक्ट आता स्टेशनवरती दाखवेन, सर्वांची ओळख करून देईन तुम्हाला, आपल्याच बाजूच्या गावातले सगळे मुळे. तर असंच ब्लॉगवरती कंटिन्यू राहा, ब्लॉग एकदम मस्त होणार आहे आणि खूप मज्जा येणार आहे ब्लॉग बघायला तुम्हाला पण. तर चला भेटू पुढे. मित्रांनो, आपण फायनली स्टेशनवरती आलो आहे, माहीम स्टेशनवरती. बघा सकाळची काहीच गर्दी नाही, आता कोणच नाही आणि आज इंडिपेंडंट डे, तर काय एवढ्या तुझं गर्दी होणार नाही, गर्दी होईल थोड्या वेळाने वाटते. आणि ट्रेन लागले लवकर, आता नशीब आताचीच आहे, चर्चगेट लागले स्लो ट्रेन. तर बघूया आता पकडूया आणि दादरला उतरूया. आणि आपली काही पब्लिक अजून आलीच नाही कोण, सगळे काय काय जण आहेत ते मेन मेन आहेत ते तिकडे आहेत दिव्याला. इकडून आम्ही किती चौघंजण जाणार, चौघं चार हां चौघंजणच आहोत आणि टोटली आमची नऊ जण आहेत आम्ही टोटली पूर्ण. फक्त काही बाकी जण आले नाही आहेत, काय काय जण पॉसिबल नाहीत ते नाही आलेत, आणि ज्यांना पॉसिबल आहेत तेवढे आलेत. तर चला आता ट्रेनमध्ये बसूया आणि दादरला उतरूया. नको नको भावा. मित्रांनो ट्रेन बघा, सहा चोवीसची ट्रेन. मित्रांनो सहा चोवीसची ट्रेन आहे, अजून कोण आलं नाही, मी एकटाच आलो आहे, बाकी कोणाचा काय पत्त्या नाही, कुठे काय गेले, सगळं सर्व गायब आहे. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय ते कल्याण स्टेशनला आहे. आता इथं सर्वजण जमले ते बघा, श्रद्धाचे फ्रेंड आलेत. हा बघा, हे हिला बंद कर रे.
तर हा बघा साहिल भाऊ, हर्षदा मॅडम, फाईक भाई, हाय कर हाय कर, आपला अशफाक भाऊ, इकडे श्रद्धा मॅडम आहे. जाऊन दे, लाजतायत लाजतायत, नंतर बोलू आपण. तर मित्रांनो फायनली आपली ट्रेन आली आहे बघा. हे तिकीट आहे का तुझ्याकडं? चला ट्रेनमध्ये बसूया, गर्दी आहे खूप, डायरेक्ट माथेरानला भेटूया. तर मित्रांनो आता आम्ही आलोय कुठल्या स्टेशनला? हे कुठल्या स्टेशनला आहेत आपण? बदलापूर.
कहना क्या चाहते हो?
हा तर मित्रांनो फायनली आता आपण केरळ स्टेशनवरती पोहोचलोय. आणि हे बघा आपली पलटण, आपली ट्रेन आता मिस आहे, म्हणजे ट्रेन म्हणजे ट्रेनच नाही आहे, बंद आहे, आपली पटरी बंद आहे, ट्रेनच नाही इकडून जायला माथेरानला. तर आता इकडून तर आता इकडून आपण बसने जाणार आहोत. बघूया कसं काय होतंय. हे बघा किती जण आहेत, टोटल आठ जण आहोत आम्ही. एक जण नाही आला आमच्यातला, दोघं जण नाही आलेत. सर्वांची मस्ती चालू आहे. आपण आलो नाश्ता करायला. आणि हे बघा हे श्रद्धा मॅडम, हे कोण मानसी ना, हे हाय कर, हा सॉरी अमृता आणि मानसी, हा अशफाक भाई. हे बघा साहिल, फाईक, हर्षदा. चला
मोठा हावीवाला
आता नाश्ता मागवला, नाश्ता येतोय मिसळ.
माझा व्हिडिओ बेकार घेतला आणि सगळ्यांना दाखवतो.
काय
माझा व्हिडिओ बेकार घेतला, त्याच्यामध्ये ना माझे केस धडत ना काय.
श्रद्धा, काय दोन शब्द बोल. मित्रांनो आपला नाश्ता आलाय बघा. तर श्रद्धा खुश झाली आहे, भूक लागली ती जोरात, घरून उपाशी आली होती. हा मत रो मत रो. तर हे बघा यांचा उपवास आहे इकडे तिघांचा.
या दोघींवरती कमेंट कर.
नको बाबा नवीन आहे, खाऊया नंतर भेटूया. जायचंय माथेरानला जायचंय, आता वेळ होतोय खूप, लेट झालाय.
हे उपवास आहे का?
मित्रांनो आता आपण येऊन बसलो गाडीत. आता इथे केरळवरून आपण गाडी केलेत स्पेशल जायला आहे बघा, सर्वजण बसलेत आणि आपला साहिल भाई डिक्कीत बसलेत.
काय म्हणलं? आम्ही सगळे
तर चला जाऊया आता इथून डायरेक्ट माथेरानला. शंभर शंभर रुपये तिकीट आहे पर पर्सन. तर आता इथून डायरेक्ट माथेरानला.
मानसी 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 मानसी.
तर मित्रांनो, फायनल आपण पोचलोय इथे माथेरानला आणि आपण आलोय मेन पॉईंटवरती, एकदम लास्टच्या टोक्याला, थर्टी एट पॉईंट म्हणून असं नाव आहे ते. आणि ते पब्लिक बघा, पब्लिक बघ किती सारे. आणि आपलं पब्लिक उतरते गाडीतून, झोपलेलं पब्लिक. आणि ते खाली पूर्ण हे बघितलं तर तुम्ही, म्हणजेच की व्ह्यू बघितला खालचं एकदम भारी आहे. सर्वात उंच म्हणजे आता अनुस्कुरा घाटसारखंच आहे सर्व.
सगळे रोज करायला लागले तिकडे.
हे बघा, हे सर्व आपल्या ब्लॉगमध्ये नवीन आहेत, म्हणजे त्यांना काय आपलं समजत नाही ब्लॉग. आपली पब्लिक आपली पब्लिसिटी यांना माहीत नाही आहे, म्हणून ते कसे आपल्याला ट्रोल करतायत. हे फेमस होतील ना आपल्या ह्याच्यातून, यूट्यूबवरती, तेव्हा समजेल यांना.
वरती जाऊन बघूया ना आधी.
हे तिथे काहीतरी आहे हा.
आणि ते बघा सर्व पब्लिक बघा किती सारे.
ते काही नसू देत पण ती बाई.
आणि एकदम खूप अर्धा तास लागतो इकडे यायला, म्हणजे केरळवरतून बस करून. आणि खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एक नंबर भारी. हा बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. आणि एकदम इकडे इकडचा वेदर आहे ना एकदम थंडगार आहे, एकदम असं वाटतं की हिवाळ्यातच हिवाळा चालू आहे, म्हणजे थंडीचं वातावरण एकदम गारगार वाटायलंय. आणि हे बघा इकडे ड- ढग बघा ना, पूर्ण वर जवळ आहे असं वाटतंय, धुकं सगळं साठलंय पूर्ण डोंगरात. आणि गाडीचं हे बघा किती क्राऊड आणि गाड्या पण खूप आहेत. तर थोडा रील्स काढूया थोड्या. तर मित्रांनो हे बघा, इथे तिकीट म्हणजे तिकीट काढून जायला लागतं आतमध्ये प्रवेश करायचा असेल तर. तर आपला गेलाय भाऊ आसपास गेलाय तिकीट काढायला. तर पन्नास रुपये आणि चाळीस लहान मुलांसाठी पंचवीस रुपये. आणि मुले काहीतरी आहे लिहिले तिथे वाटतं, दिसत नाही काहीतरी. तर हे बघा सर्व क्राऊड बघा किती आहे खूप सारा. आणि आपली गँग इथे उभे आहे सगळे. मित्रांनो हे बघा, इकडूनच एंट्री आहे आणि इथे तिकीट काढायचे आणि इथून एंट्री आहे आतमध्ये. इथे तिकीट चेक करतात. हे बघा, हे तिकीट दाखव अशफाक. हे बघा मित्रांनो, तिकीट काढली, फाडून पण दिला नाही, असे जे परत आलो असतो. आणि हे बघा इकडे मॅप, माथेरान गिरिस्थान नगर परिषद माथेरान मॅप.
हे फोटो काढून घेते आहे.
तर मित्रांनो मी आणि आपला भाऊ माथेरान बघायला आणि हरियाली पण बघायला आलोय. हरियाली तर भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही आपले बाजूला झाडं बिडं उगवलेत. तू कुठला हरियाली म्हणतोय?
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तडप नाही, तडप नाही. बगीचे पण खूप आहे.
हा वेगळा हरियाली म्हणतोय. गार गार वाटतंय एकदम एसी सारखं. कसं वाटतंय? एसी आहे ना, एसी फील, मस्त एसी फील.
हे देखो मंदिर.
हे बघा, हे इन सबके भाई है, ये ऊपर हे अमृता का भाई छोटा.
हे श्रद्धा.
अमृताचा भाई आहे.
हे बघ कितीतरी आहेत वर बघ.
हे बघ श्रद्धा बघा, श्रद्धा लहानपणी, ही श्रद्धा लहानपणी.
ए श्रद्धा हाय.
श्रद्धा, श्रद्धा, हे श्रद्धा,
ए पापड
काय आपला टाइम आहे का? घोडे बिडे पण आहे, घोडे सवारी आणि हातगाड्या होत्या सर्व एक तीन. म्हणजे जर कोणाला चालायला जमत नसेल तर ते ह्यांची ट्रिप घेऊ शकता, ह्यांच्यावरून जाऊ शकता.
केवढा बघ तो.
बघा ना पब्लिक बघा किती आहे. First time Matheran, first time Matheran, feeling so cold. काय फिलिंग सो कोल्ड, गार गार वाटतंय, गार गार. अरे बघा किती भरले, हिरवं हिरवं गार आहे.
खूपच आहे.
तर मित्रांनो इथं कोणालाच काय कसला पत्ता नाही, कुठे कुठे पॉईंट आहेत काय माहीत नाही. सर्व विचारतायत आणि ते दा- दाखवलेत, बोर्ड दाखवलेत तिकडे जायला तिकडे, पण कुठे काय पॉईंट कुठला चांगला आहे ते माहीत नाही कोणाला. तर आता बघूया. तर बघा निघाले सर्व.
गावात गल्ल्याने गल्ल्या वेलेलं आहे.
तर मित्रांनो तर चला, हे काय आहे माथेरान फक्त आपल्या ह्याच्यासारखंच आहे, रानासारखं. हे बघा आपलं आपलं पण जंगल असंच आहे, पण आम्ही कधी आमच्या जंगलात गेलोच नाही कंटाळून. इकडे म्हटलं काहीतरी माथेरान म्हणून बघूया, न्यू काहीतरी बघायला भेटेल. पण काय हे म्हणतं आपल्याकडचं गावसारखं आहे जंगल बिंगल.
अजून काय नाही भेटत.
बघा आपल्यासोबत अशफाक भाई, फाईक भाई आहे आणि अशफाक आणि सर्व पुढे गेलेत, साहिल बिल. ह्या माणसामुळे आम्हाला आज लेट झालं. ह्या माणसाची ट्रेन चुकली, आला सात वाजता. एक स्टेशन जाव जवळ असून परेलला होता आणि दादरला यायला एवढा उशीर. त्यांनी मिस केली एक ट्रेन आपली, त्यामुळे लेट झालं. आणि बघा दूध दूध आणलात, हे दूध घे रे, एनर्जी हॉटेल चला आहे. मित्रांनो खालतून चालत चालत वरती आलं व्ह्यू बघायला, आणि एकदम उंच घाट आहे बघा ना.
सिद्धू
होय बापरे,
सिद्धू मोबाईल काढ.
मोबाईल हाती जातो.
व्ह्यू बघा व्ह्यू.
खाली काय पाणी?
ते बघ अर्जुन डॅम. आणि हे बघा आपली गँग.
चला ना तिथं.
मित्रांनो सर्वजण आता निघाले खालती. वरती एक पॉईंट आहे पण तो खूप लांब आहे, तर कोण नाही गेले जात. आता दुपार झाले, बाय एक वाजा आलाय आणि सर्वजण खालती गेले. आणि हे बघा व्ह्यू बघा ना, एकदम भारी वाटतोय. एकदम माणूस पुरा घाटासारखंच वाटतं एकदम. इथे पण बघायला गेलं तर एकदम कड्यामधून पाणी होतंय आणि खूप उंच वाटतंय हे घाट, घाटासारखं माथेरान. तर मित्रांनो आम्ही माथेरानला आलो. तर चला आता जाऊया खालती. खालती बघूया कोणते कोणते पॉईंट आहेत. तर सर्वजण गेलेत खालती, डायरेक्ट आता खाली भेटू चला. तर मित्रांनो आता आमचं माथेरान फिरून झालंय. तर हा बघा हा आत्मा काहीतरी त्याचा मूड ऑफ झालाय. काय भाऊ, काय भाऊ, भाऊ काय झालं तुला?
अरे नाही रे बाबा, दादाला कसं
तरी बाबूने धोका दिया.
मेरा बाबूही नाही काठी.
तर बघा आपला आशपा फाईक भाई, आशपाकचं नाव आहे तोंड येतं. फाईक भाई काय म्हणताय तुम्ही?
काय नाव विसरलास की काय?
दोन शब्द दोन शब्द जरा बोला.
आमचे कवडे मारायला झालेत, कवडे. ही आहे काठी. ह्याच्याने आपण ह्याच्या- ह्याच्याला ह्याला आपण बॅचकी बनवून ह्याच्यात पक्षी मारू शकतो, मासे मारू शकतो, काय करू शकतो.
आणि हे बघा आमचे रामदास बाबा, रामदास बाबांनी आता कपडे घालून आहेत पण आपल्याकडे. होय, हा बघा पक्षी मारतोय, याला घेऊन जाऊ पकडू.
आणि हा, आणि वाटल्यास आपण ह्याच्याने पोटावर अं, भाला फेकू शकतो.
भाला फेकू शकतो.
हा.
बड़ा हरामी हो बेटा।
आणि या कोण आपल्या अर्षदा मॅडम, काय बोलू शकता तुम्ही दोन शब्द आपल्या व्हिडिओत? नको. राम राम. आणि ही बघा ही रानातली जडीबुटी आहे. तर हे आपले रामदेव रामदास बाबा ह्या जंगलात आपले वाढलेत. हे बघा अशफाक रामदास बाबा पुण्यावरून आलेत, ह्याची जडीबुटी करून खातात.
ए नाही रे.
आणि त्यांचे पेशंट पुढे गेलेत, तिघे जण आहेत ते आलेत ते. तर चला मित्रांनो जाऊया आता खालती. खूप झाली मजा मस्ती. आणि त्या तिघींचं बघा काय चाललंय. मित्रांनो परत आपण तिथे आलो जिथून आपण जे पॉईंट बघायला सुरुवात केली होती, गेलो होतो आत ह्या दुकानाच्या इथून.
Hi, hello, hi hi guys.
आणि हे बघा Subscribe करा चॅनलला. हे बघा सर्व आपली पब्लिक आले. आणि इकडे खायला सुविधा आहे, क्षणभर विश्रांती. चला पॉईंट आहे, चला आता इकडे बघूया. इकडे कोणतरी मेन पॉईंट आहे तो बघून येऊया, मग नंतर इथून घरी जाऊ वाटतं शायद. चला बघू.
ना आपण कुठेतरी
क्राऊड बघा, क्राऊड किती आहे.
ते बघ तिथं होतं.
आणि आपली पब्लिक बघा येते सरळ चालत. सगळ्यांची हालत खराब झाली चालून चालून. आणि क्राऊड बघा.
हो, बांधले. ब्रिज बांधतो ना.
आणि आपली हालत बघा बेकार झाले, घामाघूम झाले पूर्ण पुन्हा.
त्याला म्हणतो फोन करायचा बाकी.
तर चला तर मित्रांनो आपल्याकडे तीन सेलिब्रिटी आलेत. हे बघा अमृता, श्रद्धा आणि मानसी.
Hi hi. नाव विसरलं.
मानसी सोष्टे की सोष्टे काय सोष्टे.
सोचते.
तर काय बोलतात, काय बोलू इच्छिता आमच्या ब्लॉगमध्ये?
काहीच नाही.
गजब बेइज्जती है।
सबस्क्राईब करा. हा काय
नका करू. Like, share, subscribe. No no करा.
हे कट करा, हे कट कर, ओके कट कर.
ड्रिंक, एनर्जी ड्रिंक घेत आहेत. Cheers
P P थांबा, चीअर्स करूया. पी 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 फोटो काढायचा आहे.
cheers. Energy drink, energy drink घेतो. तर मित्रांनो आमचं काहीतरी वेगळं चाललंय. ट्रिप आमची काय आम्हाला काय समजायला आहे. ती तिघी जणी वेगळे चालले तिकडे पुढे, आम्ही दोघे इथं वेगळं आहेत. परत आपला फाईक बाया बघा, फाईक एकटा फोनवरती आणि हे दोघांचं काय ते वेगळंच चाललंय, चालायचं आहेत ते बघा. असंभव असंभव, क्या हो रहा है क्या कुछ नहीं पता. चला जाऊया आता
वर तिकडे वर.
वर टेकडीवर. एवढ्यात वरती जायचं नाही आम्हाला. चला तर मित्रांनो परत आपण आलो इथं मेन पॉईंटला, मेन पॉईंटला आलोय. तर इथं पण मायरा पॉईंट एक खालती गेलाय, परत तिकडे एक पॉईंट वाटतंय पुढे, आणि वरतून पण पॉईंट गेलेत.
सिद्धू
तर आता आशफाक भाई आपला रस्ता दाखवतोय, कुठं आहे रस्ता?
यांचं काय डिस्कशन चालू होतंय, कुठे कुठे जायचं आणि कुठे नाही. आणि यांच्या नादात आपली हालत खराब. का कोकण कन्या तुतारी एक्सप्रेस, तुतारी एक्सप्रेस, कोकण कन्या येते.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक आम्हाला पण घे.
कोकण कन्या, कोकण कन्या बघायला बघा पब्लिक थांबले. कोकण कन्या बघा.
इकडे इकडं इकडं.
आपला स्पाईक बाय. कोकण कन्या आली, कोकण कन्या. चला थांबव तिथे, आपण बसून जाऊया.
अरे मोठी आहे,
वंदे भारत आली.
अरे बापरे, किती फास्ट चालली आहे. एवढ्या चालत पोचू.
मोठे आहे रे,
मोठी आहे. रस्ता बारका आहे, ट्रेन मोठी आहे.
फास्ट इंजिन मारी आहे. तर मित्रांनो हे बघा, लगावर वाल्मिकी नगर माथेरान नगर परिषद, म्हणजे इकडे पण गावासारखंच आहे पूर्ण. इकडे जंगल विंगल सर्व आपल्या गावासारखंच आहे सर्व, काय नाही इकडे. फक्त पॉईंट आहेत मोठे मोठे हिल्स पॉईंट, ते बघण्यासारखे आहेत. तर हे बघा, हे सर्व पॉईंट दाखवले. आणि वरती जायला सगळीकडे रस्ता आहे त्या साईडला. प्लस इकडे काय ना काय आहे बघण्यासारखं. आणि हे बघ आपले गँग, आपली गँग बघा. इथे गेम्स पण आहेत खेळायला माथेरानवरती. आणि आता आपण प्रॉपर माथेरान मार्केटला आलोय वरती. आणि इकडे पण, इकडे आपल्या गावासारखं आहे, म्हणजे इकडे पण घरं आहेत भरपूर राहायला. आणि हे बघा इकडे हॉटेल बिटेल आहे. आणि पाठी आपलं कोकणमधलंच हॉटेल होतं, म्हणजे कोकण कट्टा, आपल्या कोकणातलं काहीतरी दिसतं इकडे. आणि इकडे सर्व मार्केटच आहे. ते बघा शूज चप्पल बिप्पल आहे सर्व. आणि ह्या तिघी जणी पुढं आपल्या चालतायत आणि आम्ही इकडे पुण्यासारखे फिरतोय. हा बघा साहिल भाऊ, हा स्विमिंग पूल पण आहेत वरती, सर्व काही आहे.
इकडे वर स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल.
आणि हे बघा, हे बघा हॉटेल्स, रोजच्या हॉटेल्स, हा राहायला पण सोय आहे इकडे.
तुझ्या पोरांना बघ.
हम्म, आणि हे साहिलच्या मुलांसाठी घ्यायचे आता.
<laughs> माझ्या ना तुझ्या.
Thanks. Love you. Forever.
हे तुझ्या पोरा.
नाही एका वर्षानंच. अजून आमचं काय इको पॉईंट काय आम्हाला भेटत नाही. आणि हे बघा यांचं काय चाललंय बघा. ही आपली माणसं सुमित्रा.
माझ्यामुळे हा ब्लॉग चालणार एवढं लक्षात ठेव. आता पैसे
नाही भेटला नाही गेला अर्धा तास.
अं, अर्धा तास अर्धा तास घुमतोय आम्ही, फिरतोय असं. घोड्यांचं मार्केट आहे बघा एक, बघा ना किती आहेत घोडे, सगळीकडे घोडेच घोडे, घोड्यांचे मार्केट. आणि हा बघा आमचा एक घोडा. बघा.
हे मला ऑरेंज दे ना. ते बघ.
तर मित्रांनो फायनली आपण इको पॉइंटला पोचलोय. तर चला हे बघा पब्लिक बघा, वंदे मातरम.
क्राऊड बघा किती आहे. आणि हे बघा यांचं बघा, यांचं बघा फोटोशूट चाललंय.
अरे हे कोणीच नाही आहे. बघितलं हे असेल तर म्हणून मी उभा राहिलो.
आणि आपण इकडे बसलोय निवांत, आपले फोटो बिटो काढून झालेत, आता एकदम शांत बसायचं. आणि इकडे व्ह्यू बघा, व्ह्यू.
अगं कोण नाही आहे. स्टार्टिंग किती केस बिस तुला किती मिनिट लागतील?
इकडे डॅम आहे, त्या साईडला डॅम दिसतंय. हे बघा, आणि झाले फोटो बिटो काढून. भाडं दे गॉगलचं.
नंतर
इकडे धरण आहे ह्या साईडला आणि इकडे कडा आहे, सह्याद्री कडा पूर्ण. आणि इकडे क्राऊड बघा, सगळे फोटो काढायला चालले. आणि हे बघा इथे हे घातलंय तरी पण पुढे चाल चालतंय. आपण तर बसलोय, तर पुढे जाऊन <clears throat> धोकादायक आहे. पाय बी घसा तर डायरेक्ट स्वर्गात. इथं स्वर्ग दिसतोय हेच, डायरेक्ट असली स्वर्गात जाते, खऱ्या स्वर्गात. आणि क्राऊड बघा. आणि हा इको पॉईंट आहे, सगळा आवाज येतोय. साहिल बोल, गणपती बाप्पा बोल जोरात.
गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो आता झालंय सर्व पॉईंट बघून आणि हे सर्व थकलेत. हे बघा, हे सर्व थकले आहेत, इथे इथे बसत येत आहेत, पण मी सर्व चालतोय सगळ्यांच्या पुढे. तर मित्रांनो सर्व आता जेवायला गेलेत, जोराची भूक लागली आहे. मी पण जातो आता, आतमध्ये गेलो हॉटेलमध्ये, दाखवेन तुम्हाला. चला, हे खूप कंजूस आहेत, सर्व अगोदर येऊन बसले आहेत आम्हाला टाकून.
बसलोय मांडी घालून. कंजूस ना, हा हरवला होता ते पण सांगा. पाय दुखतात रे, पाय दुखतात.
आणि खाऊन पण झालं यांचं, बघा खाऊन पण झालं सगळं.
काऊन झालं हे असे काम झालं तर का असं कोण खाल्लं नाही ना?
हे चाटून चाटून काय होते.
मग माझं चष्मा माझा चष्मा उडवला की काय
मी काय ऑर्डर केला आणि जेवायला कांदा भजी केला नाही वाटतं.
कांदा भजी
Veg chilli,
कसली आहे ते
veg chilli,
दादा, कसली आहे ते कोबीची?
यस,
कशी लागते सांगा, टेस्ट सांगा, टेस्ट.
थोडंसं स्पायसी.
काय हॉटेलचं नाव? हॉटेलचं नाव काय आहे?
हॉटेलचं नाव काय सांगा?
हकीम हॉटेल हकीम.
चांगलं आहे, येऊ शकता तुम्ही.
येऊ शकता तुम्ही खायला माथेरानला या.
भरपूर झाली साधारण.
हे काय शूटिंग
मित्रांनो बघा ना कसे बघतायत,
बघून काय आता त्याला.
सगळे भुकेलेले आहे.
भुकेलेले आहेत, उपाशी पोटी उपास ठेवले सकाळपासून.
तेरे दादर दी झालं का जेवायला, तेरी दादर दी तेरी दारे ना जेवायला वाढ मला. न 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 न.
नवरा चांगला भेटू म्हणून उपवास ठेवला आणि एवढं दर्शन केलं. आणि आता चिकन खाणार दाखवत.
हो, नवऱ्यासाठी चिकन खाणार आहे, नवरा चांगला भेटेल. आणि हे बघा काय
व्यवस्थित.
हे बघ काय म्हणशील, हे बघ काय म्हणशील.
बोल दीजिएगा.
तर मित्रांनो, या जेवायला जेवायला आपण आलाय चिकन काय हंडी, चिकन हंडी, चिकनची हंडी केलेली आहे, खायला या. आणि आपल्या मॅडमने खायला सुरुवात केली आहे, ते बघा. तर मित्रांनो, या खायला, लगेच वाढून घेतो, खाऊन भेटूया नंतर. तर मित्रांनो, झालंय सर्वांची पेट पूजा करून. श्रद्धाने चार रोट्या आणि एक प्लेट भात, जिरा राईस. आणि यांनी तू किती रोट्या खाल्ल्यास?
तीन.
मी दोन.
काय?
हा बघा स्प्राईट.
एवढा राईस.
आणि मानसीने चिकन हंडी पूर्ण संपून टाकली एकट्याने.
एवढे खाल्ले रे किती
चार रोट्या, चार की नाही श्रद्धा किती रोट्या?
पूर्ण मी खाल्ले.
मानसीने रोट्या किती खाल्ल्या? दहा.
आणि बिल?
बिल बघा, बिल कुठं आहे?
सतराशे.
सतराशे. हा, सतराशे बिल झालं. कमी झालं ना? कमी झालं, कमी झालं.
सतराशे बिल म्हणजे कमी झालं. आठ जण सतराशे
तर चला आता जाऊया खालती. खूप झालं फिरून, संध्याकाळ झाले. आता घराची घराची वाट धरायची, घरची वाट, आणि डायरेक्ट मग घरी जाऊन गोइंग टू होम, डायरेक्ट गावी सतरा तारखेला. चला, बाय बाय. तर मित्रांनो, फायनली आपण बाहेर आलो आहे बघा. परत इथे सर्व बस लागले, म्हणजे टॅक्सी आहेत, तर टॅक्सी घेऊन जायचं परत रिटर्न केरळ स्टेशनला. तर सर्व ट्रिप झालं आहे पूर्ण कंप्लीट. खूप दमले आहेत. राहायचा प्लॅन करत होते पण बट ते परत आम्ही खालती आलो, खालती रूमच नाही, वरती रूम आहेत. परत वरती म्हटलं चढत जायचं आणि ह्यांचं परत फिक्स नव्हतं काय कोणाचं. तर चला जाऊया घरीच म्हटलं. तर आता इथून जाणार केरळ स्टेशन ना, पर तिकीट शंभर रुपये पर मंथ पर्सन. तर चला जाऊया आता घरी. फायनली आपण आता माहीम स्टेशनला आलो आहे, म्हणजे घरी पोहोचलो आहे. साडेसात वाजले संध्याकाळचे आणि सर्वजण आपल्या घरी सुखरूप पोहोचले आहेत. आणि गर्दीमध्ये काय आपला व्हिडिओ करताना आली, तर सर्वजण घरी पोहोचले आहेत. आणि आपला ब्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आपल्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.